औंदा पाणी आम्हाला येईल असं वाटतच नव्हतं आणि वाटलं यावर्षी पाणी येणारच नाही.
दोन हजार एकोणीसपासून भरपूर पूर येतोय, आमची घरं बुडली जातात, आमचं खूप नुकसान होतंय. अचानक आम्ही पाणी येणार नाही म्हटलं, ह्या वर्षी पाण्याचं काय एवढं नव्हतं आम्हाला, पाणी पंधरा वीस दिवस जाते, पण ह्या वर्षी आम्हाला तशी जास्त गरज लागलेली नाही आहे.
नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. गेली चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं होतं. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळं नदीच्या पाण्यात वाढ झाली आणि शेतीसोबतच नागरी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरण्यास सुरुवात झाली. खबरदारीचा उपाय म्हणून वेळीच प्रशासनानं ज्या भागात पहिल्यांदा पाणी येतं असा परिसर म्हणजे सुतारवाडा परिसर, या भागातील नागरिकांचं स्थलांतर Chitradurga मठामध्ये केले. आज आपण जाणून घेऊया या लोकांच्या कशा प्रकारे स्थलांतर केलं गेले, इथे राहणाऱ्या नागरिकांना कोणत्या अडचणींना सामना करावा लागतं हे आपण जाणून घेऊयात. आता आपण आलोय Chitradurga मठामध्ये, जिथं सुतारवाड्यातील काही लोकांचं स्थलांतर केलेलं आहे. गेली बरेच दिवस पावसाचं प्रमाण वाढले तर पंचगंगा नदी पातळी सुद्धा धोका पातळी सुद्धा ओलांडली होती. आता आपल्यासोबत आहेत एक काकी, त्या जेवण करतायत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करू आणि त्यांची व्यथा आपण जाणून घेऊ. दोन हजार एकोणीसचा आणि दोन हजार पंचवीसचा आता महापूर आलाय, तर तुमची परिस्थिती कशी आहे आणि प्रशासनाने कोणती मदत केली तुम्हाला?
आम्हाला दोन हजार एकोणीसपासून भरपूर पूर येतोय, आमची घरं बुडली जातात, आमचं खूप नुकसान होतंय. तर शासन आम्हाला मदतही पण तेवढीच करते. आर्मीवालीसुद्धा भरपूर जेवण खाणं सगळी मदत करतात, मंडळसुद्धा मदत करते. आम्हाला कुठलीच अडचण येऊ दिलेली नाही.
परिस्थिती कशी आहे तुमची? तिथून सुतारवाड्यातून स्थलांतर इथं केलं तर कशी सोय केली आहे तुमची?
अचानक आम्ही पाणी येणार नाही म्हटलं, ह्या वर्षी पाण्याचं काय एवढं नव्हतं आम्हाला, पाणी एकदम वडाच्या काठामध्ये होते नाल्यामध्ये पाणी. पण आता दोन दिवसात जास्त पाऊस पडल्यानंतर आम्हाला परवाशी रात्री जास्त पाणी चढाल्यानंतर आम्हाला सगळे अधिकारी आलीत, महानगरपालिकेचे आलीत, डी एस पी साहेब आलीत, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही संध्याकाळी इथून हाला, जास्त पाणी वाढण्याची शक्यता आहे. आणि खरोखरच त्यांनी आम्हाला नऊला बाहेर काढलं, दहा नंतर आमच्या दारात बरोबर पाणी आलं आणि काल तर आमच्या घरात पाणी गेलं पूर्ण.
मग घरात पाणी गेल्यानंतर आता तुमचं स्थलांतर इथं किती दिवस केलं जातं?
आता आज आ तरी आम्हाला दोन हजार एकोणीसपासून आम्हाला नाही नाही म्हटलं तर इथं पंधरा वीस दिवस जाते, पण ह्या वर्षी आम्हाला तशी जास्त गरज लागलेली नाही आहे. आता आमच्या घरातलं पाणी हळूहळू उतरा लागले आणि आम्हाला आता ते धुवून काढावं लागणार. मग धुवून काढल्यानंतर आम्ही काय गेल्यानंतर आम्हाला प सरकारी विचारतातच ना महानगरपालिका, तुमचं कमी झालं का, धुवून काढा, धुवून काढल्यानंतर तुम्ही जावा. आम्ही जातोय धुवून काढल्यानंतर.
मग तिकडं गेल्यानंतर प्रशासन काही मदत करतं का तुम्हाला?
सरकारी शासनाची मदत असते ही दहा हजार रुपये आम्हाला पाणी आल्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर आमच्या खात्यावर नाही सोडतात, तुमची हालत बेकार झालेली असते, तुम्हाला काय तर उपयोगाला येईल म्हणून आम्हाला त्यांनी देत असतात.
मग आता दरवर्षी असा पूर येतोय आपल्याकडे, तर काय सांगाल तुम्ही की दरवेळेला तुम्हाला स्थलांतरच करावं लागणार की प्रशासनानं कोणती वेगळी उपाययोजना केली पाहिजे, काय सांगाल?
आता आम्ही दोन हजार एकोणीसपासून आम्ही प्रशासनाला सांगतोय, आम्ही अधिकाऱ्यांना सांगतोय, मोठमोठ्या लोकांना सांगतोय की दरवर्षी तुम आमच्यामुळं तुमचं पण हाल नको. आणि दरवर्षी आम्ही उठून असं दारात येण्यापेक्षा आम्ही दरवर्षी त्यांना ते सांगतोय की आम्हाला इथनं स्थलांतर कुठं तर करा, आम्हाला एकदम कायमचं कुठं तर दुसरीकडे ठेवा, हे आम्ही सांगतच आलेलो आहे. पण पाणी आल्यानंतर तेवढंच घेतात, लक्ष देतात. पाण्यानंतर आम्हाला कोणी तसं म्हणत नाही की तुम्ही इथनं जाणार का, तुम्हाला हलवूया का. मग आमच्यात पण कशी चार लोकं म्हणतात जाणार, चार लोकं म्हणतात कारखानेवाले आहेत. अहो ज्यांना ज्यांच्या घरात आता खरोखरच जास्त लवकर पाणी येते त्यांना तर तुम्ही करायला पाहिजे स्थलांतर. असंच आहे, एवढंच आमचं प्रशासनाला आमचं विनंती आहे. धन्यवाद.
मग आता स्थलांतर केल्यानंतर बरेचदा काही अडचणी आपल्याला येतात, लहान मुलं सुद्धा आपल्यासोबत असतात, वयोवृद्ध लोक सुद्धा असतात, तर त्यांची प्रशासनानं काळजी कशी घेतली पाहिजे?
त्यांना औषध पाणी पुरवतात, त्यांना काय खाऊ लागतोय ते लहान बाळांना पण देतात, दुधासकट पुरवतात लहान बाळांना. तुम्हाला सांगतो आता कोण तर वयस्कर माणूस आहे, त्यांना काय तर अडचण आहे तर त्यांना अंगात घाला शूटर सकट किंवा अंगावर सकट ह्याच्या सकट सोय करतात.
दोन हजार पाचला सुद्धा महापूर आलेला, दोन हजार एकोणीसला आणि आता दोन हजार पंचवीसला. तर आपल्यासोबत एक आजी आहे, त्यांच्याशी आपण अ, त्यांची व्यथा जाणून घेऊया. आधीचा महापूर आणि आत्ताचा महापूर यामध्ये काय फरक आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल?
आताचा महापूर म्हणजे कसं, आम्हाला वाटलं यावर्षी पाणी येणारच नाही आणि ऑगस्ट महिन्यात पाणी कधी आलंच नाही, तर तेव्हा अचानक पाणी आलं. साहेबांची अग्निशमन गाडी होती. मी म्हटलं पा मला आधी तिथं नेऊन मटर सोडा आणि बाकीचं बघा म्हटलं. मग तर ब मला इथं आणून सोडली. माझ्या संग डॉक्टरची गाडी, मला आल्या आल्यास लगेच गाडी दिली. गाडीतनं आणलं माझा पसारा आणि लगेच मी कागद लावा म्हटल्यावर लगेच कागद लावला, बरं नाही म्हणून कागद लावला आणि मग व्यवस्था सगळी चांगली केली, औषध मी घेतलं आणि मग ती गेली. मग असं दरवर्षी आहे. औंदा पाणी आम्हाला येईल असं वाटतच नव्हतं, तरी औंदा पाणी आलं. कारण साहेब लोक सारखी दहा दहा मिनिटाला तिथं गाडी घेऊन येत होती. शेवटला मला आण आणून इथं आम्हाला सोडलंच. हिने आली जरा मागणं, मला पा साडेपाचला पावणे सहाला मी म्हटलं मला सोडा, तेवढं आणून सोडलं.
प्रशासनाला काय सांगाल तुम्ही, कोणती उपाययोजना केली पाहिजे, सतत स्थलांतर करावं लागते?
तिने कुठंतरी सगळ्याच सगळ्याच सुतारवाड्यातल्या लोकांना त्रास होतोय, कुठंतरी जागा द्यावी. आम्ही इतके वर्षी राहिलो, चाळीस पन्नास वर्षी राहिलो, तर त्याशी सांगतोयच आम्ही, तर ते काय मनावर घेत नाहीत. त्यांनी करावं अशी माझ्या आमची तरी इच्छा आहे. ही मुलं बाळा घेऊन सारखं कुठंपर्यंत जायचं, पसारा इथं आणायचा, हिथनं पसारा न्यायचा घरात, घरातली घाण काढायची, ही सगळ्यांना त्रास होतोय. त्रास होऊ नये अशी माझी तरी इच्छा आहे. तिने कुठंतरी जागा द्यावी.
किती प्रसंगासनी ह्या टायमाला किती लोकांनी त्रास आहे. आता ह्या आमच्या दा आम्ही सकाळी जाऊन आलो तर दा रस्त्यावर पाणी आहे. कवा घरात जायचं आणि सणावाराचं कवा करायचं कधी? सण तर चार दोन दोन दिवसाला आला, मग कवा करायचं सांगा. हे असं दरवर्षी आहे. ते म्हणतोय आम्ही कुठंतरी सगळ्यासनीच हे आता मुलंबाळ आहेत, या मुलाबाळांनी थंडी वारा आहे का नाही, मग कुठंतरी आम्ही एवढ्या वर्षी राहिलोय तर कुठंतरी त्यांनी जागा द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
कुटुंबामध्ये किती लोक राहतात तुमच्या?
मी एकटीच आहे आता, दोन मुलं वारली, नवरा पण वारला, मग मी एकटीच आहे. म्हणून त्यासनी मी म्हटलं साहेबासनी, मी मुख्य साहेबाला सांगितलं, म्हटलं मला नेऊन तिथं मठात तेवढी सोडा, कारण का पाणी दारात आलं. आणि मग मी सांगितलं, ती धावत आलीच, ती तिने सगळं त्यांच्या हातानंच भरलं आणि मला इथं आणून ठेवली आणि त्यांनीच पसारा उचलून आणून इथं ठेवला साहेबांनी. तर सहकार्य सारखंच करतात आम्हाला साहेब.
स्थलांतर अ, करण्यासाठी सहकार्य करतात, पण दरवर्षी पूर येतो.
होय, येतोयच.
हां.
आम्हाला हे वाटलं यावर्षी येणारच नाही पूर, तर ते आला शेवट. म्हणजे ऑगस्ट महिन्यात कधी आलेलं नाही पाणी, तर ह्या वर्षी ऑगस्ट महिन्यात पाणी आलं.
दोन हजार पाचचा महापूर आणि आता दोन हजार पंचवीसचा यामध्ये कोणते बदल दिसत आहेत तुम्हाला?
ह्या ह्याच्यात म्हणजे हे सगळीकडे सगळी धरणं भरली आणि या जायला मार्गच नाही आणि त्याच्यामुळे हे पाणी आलं. खरं दोन हजार या ऑगस्ट महिन्यात पाणी कधी येत नाही. इतक्या वर्षात का नाही आम्ही बघतोय, ऑगस्ट महिन्यात आम्ही घरला जातोय. ऑगस्ट महिन्यात आम्ही घरला जाऊन घरं धुवून आमचं आम्ही राहतोय. सणा सणाच्या आधीच जातोय आम्ही, लई तर आठ दिवस खचून राहतोय. आणि हे सणाच्या टायमालाच पाणी आलंय. आम्हाला वाटत होतं की पाणी येणारच नाही, आम्ही बिनधास्त होतो. तर अचानक पा पाऊस लागायला लागला, पावसाने जोर जोर धरला, धरणं सगळी सोडली. धरणं सोडली म्हणजे या जायला मार्गच नाही, तर त्याच्यामुळं यायची पाळी आली.
कालपासून शहरासह जिल्ह्यात पावसानं थोडी उसंत दिली. काल दिवसभर स्थिर असलेली पाणी पातळी आज पहाटेपासून उतरण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला. कॅमेरामॅन सूरज सोबत मी दिव्या, Tarun Bharat, Kolhapur.